पवार साहेब तुम आगे बढ़ो, पवार साहब तुम आगे बढ़ो.
सोलापूरमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांना मराठा आंदोलकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. पवारांनी या आंदोलकांचं म्हणणं ऐकून घेतल्यावरही आंदोलकांनी पुढे काळे झेंडे दाखवले. नेमकं काय घडलं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार आज solapur दौऱ्यावर आहेत. या दरम्यान पक्षाच्या मेळाव्यासाठी जाणारी शरद पवारांची गाडी रस्त्यातच काही लोकांनी अडवली. कुर्डुवाडी मार्गे बार्शीकडे जाताना वाटेतच मराठा आरक्षण आंदोलकांनी शरद पवारांची गाडी अडवली. यावेळी शरद पवारांनी मराठा आरक्षणाबाबत त्यांची भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी या आंदोलकांनी केली. पवार यांनी आपला मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे असं सांगितलं, पण मराठा आंदोलकांचं यावर समाधान झालं नाही. यावेळी पवार यांनी मोटारीच्या दरवाजाची काच खाली करून आंदोलकांच्या भावना समजून घेतल्या. मराठा आरक्षणाला आपला पूर्वीपासूनच पाठिंबा असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. पण यावर समाधान न झालेल्या मराठा आंदोलकांनी तुम्ही मराठा आरक्षणाला फक्त पाठिंबा देता, त्यावर प्रत्यक्ष सक्रिय भूमिका का घेत नाही असा सवाल केला. यावेळी मराठा आंदोलकांनी मराठा आरक्षणाच्या घोषणा दिल्या. शरद पवार हे बार्शीच्या सभेसाठी रवाना झाले, पण मराठा आंदोलकांनी तिथंही आपला निषेध नोंदवला. बार्शीत जेव्हा शरद पवार यांचं भाषण सुरू होतं तेव्हाही या आंदोलकांनी काळे झेंडे दाखवले. पोलिसांनी हस्तक्षेप करत या आंदोलकांना ताब्यात घेतलं, पण राष्ट्रवादी काँग्रेस मराठा आरक्षणाबाबत आपली भूमिका स्पष्ट करत नसल्याचं मराठा आंदोलकांचं म्हणणं आहे. यावर शरद पवार किंवा पक्षाकडून काही प्रतिक्रिया येते का हे पाहावं लागेल. याबाबत तुमचं काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.
पवार साहब तुम आगे बढ़ो. मराठा आरक्षण.